भाजपा शिवसेना युतीच्या घोषणेनंतर मुंबईतील शिवसेना भवनामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत एक महत्त्वाची बैठक पार पडतीये. या बैठकीला राज्यातले शिवसेनेचे सर्व खासदार, जिल्हा संपर्क प्रमुख, तालुका प्रमुख उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणूक तयारी संदर्भात ही बैठक होती आहे. युतीच्या निर्णयानंतर बदललेल्या राजकीय स्थितीचा आणि समीकरणांचा आढावा या बैठकीत अपेक्षित आहे. स्वबळाचा नारा दिल्यानंतर प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जय्यत तयारी केली होती. आता त्यांना काही ठिकाणी भाजपाचं काम करावं लागणार आहे. तसंच युतीबाबत लोकांमध्ये सकारात्मक संदेश कसा पोहोचवायचा हे आव्हान देखील शिवसेनेसमोर आहे, त्याची चर्चा देखील होणार आहे. काही वेळातच शिवसेना भवनामध्ये ही बैठक सुरू होईल आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी सचिन गाड सध्या शिवसेना भवन परिसरामध्ये आहेत. सचिन, एक अत्यंत महत्त्वाची बैठक म्हणून या बैठकीकडे पाहिले जात आहे. काय तयारी दिसतीये सध्या, काय वातावरण आहे आणि कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या विषयांवर आज या बैठकीत चर्चा होईल?
अमोल, युतीचा निर्णय घेतल्यानंतर शिवसेनेकडून घेण्यात आलेली ही पहिलीच अशा प्रकारची बैठक आहे. आजच्या बैठकीमध्ये खासदार, जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख या सगळ्यांना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी बोलावलेलं आहे. सुरुवातीला शिवसेनेने एकला चलोचा नारा दिलेला, अनेक खासदारांनी आणि आमदारांनी त्यांच्या त्यांच्या विभागात स्वबळावर लढण्याची तयारी देखील केलेली होती. मात्र आता युतीचा निर्णय झाल्याने सगळी समीकरणं जी आहेत ती बदललेली आहेत. कित्येक खासदारांना जे निवडणूक लढवणार होते त्यांना आता भाजपसाठी काम करावं लागू शकतं आणि त्याच अनुषंगाने इकडे उद्धव ठाकरे यांनी ही बैठक घेतलेली आहे. या बैठकीत आलेल्या सगळ्या जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुखांना कशा प्रकारे एकत्र येऊन काम करायचं याचा संदेश देखील दिला जाईल. कित्येक खासदार जे अपेक्षित होते त्यांनी उभं राहणं, ते नाराज देखील असल्याची चर्चा आहे, त्यांची देखील इकडे आज मनधरणी केली जाईल आणि कशा प्रकारे शिवसेना आणि भाजपने एकत्र येऊन लढायचं आहे, एकत्र काम करायचं आहे, हा संदेश आज इकडे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुखांना दिला जाईल. अमोल.
धन्यवाद सचिन या सविस्तर माहितीबद्दल. काही वेळातच या बैठकीला आता सुरुवात होणार आहे आणि अनेक महत्त्वाचे निर्णय या बैठकीत अपेक्षित आहेत.